नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रत्येक स्तरावर अधिकारांएवढंच महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा 2 लाखांपर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. भाजपानं आपल्या पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची तसंच मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन केल्याची उध्दव ठाकरे यांची टीका. कर्करोगासाठी टाटा मेमोरियलनं ग्रामीण भागात हाती घेतलेल्या उपक्रमांना पूर्ण सहकार्य करण्याचं JP Nadda यांचं आश्वासन. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत परंपरागत प्रतिस्पर्धी राफेल नदालला हरवत रॉजर फेडररनं जिंकलं 18वं ग्रँडस्लॅम. आणि नागपूर T20 cricket सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर 145 धावांचं आव्हान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. 26 जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन आपण भारतवासियांनी सर्वत्र उत्साहानं आणि आनंदात साजरा केला. भारताची राज्यघटना, नागरिकांची कर्तव्य, अधिकार आणि लोकशाहीसाठीची आपली कटिबद्धता याची हा दिवस आठवण करून देतो. मात्र नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य या संदर्भात जितकी चर्चा व्हायला हवी तेवढी अजूनही होत नाही. प्रत्येक स्तरावर जेवढं महत्त्व अधिकारांना दिलं जातं तितकं महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, तरच अधिकार आणि कर्तव्य या दोन रुळांवर भारताच्या लोकशाहीची गाडी वेगानं मार्गक्रमण करू शकते, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. मन की बात या कार्यक्रमाच्या 28व्या भागात ते आज बोलत होते. वर्षाच्या सुरुवातीचे 4 महिने परीक्षांचा हंगाम असल्यानं यावेळी त्यांच्या मन की बातचं केंद्रही विद्यार्थी, परीक्षा, शिक्षक आणि पालक हेच होतं. आपल्या देशात परीक्षा म्हणजे जणू उत्सवच असतो, त्यामुळे आपण जसं आनंदाने आणि उत्साहानं उत्सवाला सामोरे जातो तसंच परीक्षांना सामोरे जा, त्यामुळे आपल्यातलं जे जे सर्वोत्तम आहे त्याला बाहेर येण्यासाठी आपोआप वाट मिळते. या काळात शेजारी पाजारी कुटुंबियांमध्ये उत्सवाचं वातावरण असेल तर परीक्षेच्या दडपणातून मुक्तता मिळते, असा दिलासा पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना दिला.
अगर प्रेशर है तो अपनी चीजें हम भूल जाते हैं और रिलैक्स हैं तो कभी हम कल्पना नहीं कर सकते, अचानक ऐसी ऐसी चीजें याद आ जाती है, वो बहुत काम आ जाती हैं। और ऐसा नहीं है कि आपके पास नॉलेज नहीं है, ऐसा नहीं कि आपके पास इन्फॉर्मेशन नहीं है, ऐसा नहीं कि आपने मेहनत नहीं की है, लेकिन जब टेंशन होता है तब आपका नॉलेज, आपका ज्ञान, आपकी जानकारी नीचे दब जाती है और आपका टेंशन उस पर सवार हो जाता है. और इसलिए आवश्यक है, a happy mind is the secret for a good marksheet.
शिक्षण परीक्षा केंद्रित झालं असल्याची खंत पंतप्रधानांनी व्यक्त केली. गुणांना जास्त महत्त्व मिळाल्यामुळे स्पर्धा वाढली आहे, मात्र इतरांशी स्पर्धा करण्यापेक्षा स्वतःशी स्पर्धेचा मार्ग अनुसरा असा सल्ला त्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी परीक्षेत कॉपी करण्यापासून परावृत्त करण्यासाठीही त्यांनी मार्गदर्शन केलं. पालकांच्या अपेक्षा, आशा, आकांक्षाचं ओझं त्या दप्तरापेक्षाही जास्त असतं असं मत त्यांनी व्यक्त केलं. कामात कितीही व्यग्र असलात तरी मुलांसाठी वेळ काढा असा सल्ला पंतप्रधानांनी पालकांना दिला. काश्मीरातल्या हिमस्खलनात शहीद झालेल्या जवानांना पंतप्रधानांनी कार्यक्रमात आदरांजली वाहिली. 1 फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दलाला 40 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त तटरक्षक दलातल्या सर्व अधिकारी आणि जवानांचे ते बजावत असलेल्या कर्तव्याबद्दल पंतप्रधानांनी आभार मानले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं उद्या सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला 31 जानेवारीपासून सुरुवात होईल. पहिल्या दिवशी आर्थिक सर्वेक्षण सादर केलं जाईल. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनीही उद्या संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या औपचारिक कार्यक्रमाचा समारोप आज बीटिंग the retreat या दिमाखदार सोहळ्यानं झाला. नवी दिल्लीतल्या विजय चौकात झालेल्या या सोहळ्याला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. तीनही संरक्षण दलाच्या वाद्यवृंदांनी यावेळी संचलन केलं. पोलीस आणि निमलष्करी दलही त्यात सहभागी झाली होती. 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना बँकेतून पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा वाढवून द्यावी ही निवडणूक आयोगाची विनंती रिझर्व्ह बँकेनं नाकारली आहे. विमुद्रीकरणानंतर बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा ठरवून दिली आहे. त्यामुळे आठवड्याला फक्त 24,000 रुपयेच काढता येतील. हे पैसे अपुरे असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा 24,000वरून 2 लाखांपर्यंत वाढवावी अशी विनंती रिझर्व्ह बँकेला केली होती. पंजाबला सुरक्षित, मजबूत आणि संरक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या सरकारची गरज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबच्या सर्वसमावेशक विकासाची ग्वाही दिली. पंजाब विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फरीदकोट इथं आयोजित प्रचारसभेत ते आज बोलत होते. यावेळी बोलताना पंतप्रधानांनी आम आदमी पार्टी आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंजाबमध्ये आप हा बाहेरून आलेला पक्ष असून हा पक्ष स्वतःच्याच स्वप्नात मग्न असतो असा टोला त्यांनी लगावला. दिल्लीतल्या नागरिकांच्या अपेक्षा आम आदमी पक्ष अद्याप पूर्ण करू शकलेला नाही याची त्यांनी आठवण करून दिली. तर काँग्रेसनं पंजाबी तरुणांना व्यसनाधीन ठरवून त्यांची प्रतिमा मलिन केली असा आरोप त्यांनी यावेळी केला. पंजाबमध्ये येत्या 4 फेब्रुवारीला मतदान होणार आहे.
उत्तर प्रदेशात भाजपाचं फुटीरतावादी राजकारण सोडून काढण्यासाठी आणि विकास तसंच शांततेसाठी आगामी विधानसभा निवडणुकीत सपा आणि काँग्रेस आघाडीला निवडून द्या असं आवाहन आज दोन्ही पक्षांनी केलं. लखनौ इथं मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज प्रथमच एकत्रितरित्या पत्रकार परिषद आणि रोड शोमध्ये सहभागी झाले. आमची आघाडी म्हणजे गंगा आणि यमुनेचा संगम असून त्यातून विकासरूपी सरस्वतीचा उगम होईल असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. भाजपामध्ये वंश परंपरा चालवली जात नाही, भाजपा हा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे असं सांगत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. सांगली जिल्ह्यातल्या सागाव इथं झालेल्या भाजपा मेळाव्यात ते आज बोलत होते. भाजपचं जाळं घट्ट आहे, जर एखादा नेता नजरेत आला तर आम्ही त्याला भाजपामध्ये घेतो असं त्यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात विश्वास साखर कारखान्याचे संचालक उदयसिंह नाईक, रणजितसिंह नाईक, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य वैशाली नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची प्रतिमा तर मलिन केली आहेच, पण मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन झाली असल्याची टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. ते आज मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत केलेल्या विकास कामांना पुढे घेऊन शिवसैनिक जनतेसमोर जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान मुंबई महानगरपालिकेतले काँग्रेसचे नेते देवेंद्र आंबेरकर यांनी आज ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये ह्यासाठी मी प्रवेश केला आहे कारण की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि त्यांचे विचार हे मला प्रेरित होते. त्याचप्रमाणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे मराठी माणसासाठी काम करतायत, हिंदुत्वासाठी काम करतायत, म्हणून अशा नेत्याच्या मागे मराठी मनुष्य हा ठामपणे उभा राहायला पाहिजे, म्हणून मी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
दरम्यान भाजपा शिवसेनेतील कलगी तुऱ्यामुळे राज्य सरकारच्या प्रतिमेला तडा जात असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं आज रोजगार आणि पर्यटनावर भर देणारा जाहीरनामा प्रकाशित केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पणजी इथं या जाहीरनाम्याचं प्रकाशन झालं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्लेकर, केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक आणि भाजपचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. गोव्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तर पुढच्या 5 वर्षात गोव्याला बेरोजगारी मुक्त राज्य बनवणार असल्याचं आश्वासन भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात दिलं आहे. विधानसभा निवडणुकांची तारीख जवळ येत असल्यामुळे गोव्यात सध्या प्रचाराचा जोर वाढलाय. गोव्यातल्या या राजकीय वातावरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी.
गोव्यात 4 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोव्यातलं राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. अनेक पक्षांनी आपले घोषणापत्र जारी केले आहेत. आज बीजेपीने आपलं घोषणापत्र जारी केले. याच्यामध्ये एकूणच एम्प्लॉयमेंट जनरेशन मोठ्या प्रमाणात कशी होईल आणि त्याचबरोबर मूलभूत सुविधांकडे कशा प्रकारे लक्ष देण्यात येईल यावर आपला जास्त भर दिलेला आहे. अर्थातच अनेक राजकीय पक्षांनी आपले घोषणापत्र अगोदरच जारी केले होते. याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा समावेश आहे. त्यामध्ये महिला असतील, त्याचबरोबर एकूणच गोव्यातले युवक असतील आणि जे एक सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनांचा पाऊस अनेक पार्टीने आपल्या घोषणापत्रात पाडलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्र दिशेने ही म्हणजे अशी की अनेक राजकीय पक्षांचे नेते गोव्याच्या एकूण चुनावी माहोलमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये NCPचे नेते शरद पवार असतील, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे देखील गोव्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देखील आज गोव्यामध्ये आहेत, ते देखील काही सभा करणार आहेत. एकूणच गोव्याचं राजकीय वातावरण बघितलं हे ढवळून निघालेलं आहे. यामध्ये आता बघावं लागेल मतदार राजा नक्की कुणाला कौल देतो, कारण का ज्या प्रकारे आपण बघतो निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक वादे वायदे केले जातात आणि त्यामध्ये कशा प्रकारे हे लोकलुभावन वायदे लोक एक्सेप्ट करतात हे देखील आता बघणं खूप महत्त्वाचं ठरेल, कारण का काही काळच उरलेला आहे आणि एकूणच निवडणुकीची रणधुमाळी हा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. काही दिवसांमध्ये निवडणूक होणार आहेत आणि त्यानंतर अनेक स्टार प्रचारक मध्ये बीजेपीकडून असोत अथवा काँग्रेसकडून असोत आणि आपने देखील आपले स्टार प्रचारक गोव्यात उतरवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सध्याची आता गोव्याची ही राजकीय परिस्थिती ही तापलेली आहे. आता मतदार राजा कोणाला कौल देतो हे त्या 4 तारखेला समजेल.
कर्करोग हे सध्या आपल्या समोरचं मोठं आव्हान असून यासाठी टाटा मेमोरियल सेंटर करत असलेल्या कामात केंद्र सरकार पूर्ण सहकार्य करेल असं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत टाटा मेमोरियल सेंटरच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
Tata TMC has worked for the last so many years, and what they want to go forward in addressing the problem of cancer. Many meaningful deliberations have taken place in the past 2 days. One thing I can assure is that the ministry will take it in the positive direction and will try to follow and try to see to it that how do we implement these suggestions which has come up in the past 2 days. That is what I would like to say.
ग्रामीण भागात ज्या ठिकाणी कर्करोगावर उपचार करणारी केंद्र नाहीत अशा ठिकाणी टाटा मेमोरियल सेंटर उपचार केंद्र सुरू करणार आहे. महाराष्ट्रात अशी 50 केंद्र उभारण्यात येणार आहेत. सरकारनं सुरू केलेल्या आरोग्यविषयक विविध सुविधा आणि जागरूकतेच्या कार्यक्रमांमुळे देशात जागतिक सरासरीच्या तुलनेत माता आणि बालमृत्यू दराचं प्रमाण बरंच कमी झालंय असंही नड्डा म्हणाले. या कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंतही उपस्थित होते. देशातल्या सर्व 660 जिल्ह्यांमध्ये हवामान केंद्र उभारण्याचा निर्णय भारतीय हवामानशास्त्र विभागानं घेतलाय. 2019 पर्यंत ही योजना पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलं असून त्यानंतर तालुका स्तरावर केंद्र स्थापन केली जातील अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक KJ Ramesh यांनी दिली आहे. पहिल्या टप्प्यात 130 जिल्ह्यात यंत्रणा उभारण्यात येणार असून त्यासाठी कृषी विज्ञान केंद्रांचा उपयोग करून घेतला जाणार आहे. देशात सध्या 130 जिल्ह्यांमध्ये हवामानाचा अंदाज वर्तवणारी यंत्रणा असून शेजारच्या जिल्ह्यांसाठीही तिचा उपयोग करून घेतला जातो.
हिंसाचारग्रस्त देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत आश्रय न देण्याचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका सुरू झाली आहे. हा निर्णय मुस्लिम विरोधी नाही, तसंच ही बंदी फक्त मुस्लिमांसाठीच नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. इस्लामी दहशतवाद्यांनी अमेरिकेत प्रवेश करू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. मात्र या निर्णयाचे जोरदार पडसाद उमटत आहेत. Syria, Iran, Somalia, Sudan, Libya, Yemen आणि इराक या यादवी चालू असलेल्या देशातल्या निर्वासितांना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही याबाबतच्या अध्यादेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली. सोलापूर विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ आज झाला. राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रमोद कर्नाड आणि कुलगुरू डॉक्टर NN Maldar यांच्या प्रमुख उपस्थितीत 43 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक आणि 94 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात आली. जीवन घडवण्यात गुरुचं योगदान मोठं आहे, त्यामुळे व्यावसायिक जीवनात गुरूंचा विसर पडू देऊ नका असं कर्नाड या प्रसंगी म्हणाले. दीक्षांत समारंभानिमित्त दीक्षांत मिरवणूकही त्यानंतर काढण्यात आली. कोल्हापुरात आज राजर्षी शाहू छत्रपती हास्य योग परिवाराच्या वतीनं हास्य परिषद आयोजित करण्यात आली होती. आमदार राजेश क्षीरसागर यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. सतत तणावाखाली असलेल्या उभ्या जगाला हास्ययोग चळवळ विश्वशांतीमध्ये परिवर्तित करू शकते, म्हणूनच ही चळवळ तळागाळात रुजवण्याची गरज आहे असं क्षीरसागर या प्रसंगी म्हणाले. कोल्हापूरच्या महापौर हसीना फरास या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होत्या. या परिषदेत हास्ययोगाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. या परिषदेला सुमारे 500हून अधिक हास्य साधक उपस्थित होते. सन 2017-18चा आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्प अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
बातमी टेनिसची. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालला नमवत रॉजर फेडररनं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलंय. आज जवळपास 3.5 तास चाललेल्या अटीतटीच्या लढतीत फेडररनं नदालचा 6-4, 3-6, 6-1, 3-6 आणि 6-3 अशा सेटमध्ये पराभव केला. फेडररचं हे 18वं अजिंक्यपद आहे.
मिश्र दुहेरीत आज अंतिम फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इवान डोडिंग यांना पराभव पत्करावा लागला. स्पियर्स आणि कबाल या जोडीनं सानिया आणि इवानचा 6-2, 6-4 पराभव करत विजेतेपद पटकावलं. क्रिकेट. नागपूर इथं चालू असलेल्या दुसऱ्या T20 cricket सामन्यात भारतानं इंग्लंडसमोर 145 धावांचं आव्हान ठेवलंय. सलामीला आलेल्या लोकेश राहुलच्या 71 आणि मनीष पांडेच्या 30 धावांमुळे भारताला 144 धावांपर्यंत मजल मारता आली. या दोघांव्यतिरिक्त भारताचा एकही गोल फलंदाज मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. भारताला 8 गड्यांच्या मोबदल्यात इंग्लंडला 145 धावांचं आव्हान देता आलं. इंग्लंडच्या जॉर्डननं सर्वाधिक 3 गडी बाद केले. इंग्लंडच्या खेळाची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला बिलिंग्स 12 धावा करून तंबूत परतला. पाठोपाठ जे रॉयलाही फक्त 10 धावांवर नेहरानं बाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 3 बाद 104 धावा झाल्या होत्या. आणि आता हवामान वृत्त. बर्फवृष्टी कमी झाल्यानं तब्बल 5 दिवसांनंतर श्रीनगर जम्मू महामार्ग आज एकमार्गी सुरू करण्यात आला. बर्फवृष्टीमुळे गेल्या 5 दिवसांपासून हा 300 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद होता. काश्मीर खोऱ्यात बहुतांश ठिकाणी पाऊसही पडला. संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं आणि पुढील 36 तास ते कायम राहील असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 17 अंश सेल्सिअस. नागपूर 29 11, पुणे 31 आणि 12, औरंगाबाद 31 आणि 12, नाशिक 32 आणि 11, कोल्हापूर 31 आणि 18, रत्नागिरी 36 आणि 22, सोलापूर 33 आणि 17 आणि अमरावती कमाल 31, किमान 16 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. प्रत्येक स्तरावर अधिकारांएवढंच महत्त्व कर्तव्यांनाही दिलं जायला हवं, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा 2 लाखांपर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. भाजपानं आपल्या पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची तसंच मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन केल्याची उध्दव ठाकरे यांची टीका. कर्करोगासाठी टाटा मेमोरियलनं ग्रामीण भागात हाती घेतलेल्या उपक्रमांना पूर्ण सहकार्य करण्याचं JP Nadda यांचं आश्वासन. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत परंपरागत प्रतिस्पर्धी राफेल नदालला हरवत रॉजर फेडररनं जिंकलं 18वं ग्रँडस्लॅम. आणि नागपूर T20 cricket सामन्यात भारताचं इंग्लंडसमोर 145 धावांचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.